नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज सगळेजण खुश असणार. फायनली ज्या जाहिरातीची सगळेजण वाट बघत होते उत्सुकतेने, ती आलेली आहे. संयुक्त परीक्षा गट ब, S T I, S O आणि बाकी जे पण पोस्ट तुम्हाला पी एस आय बनायचं, कोणते पण पोस्ट असो, तुम्हाला फायनली ती एक्झाम आलेली आहे. तर आता तुम्ही सज्ज व्हा तयारीसाठी, नाही का? तर नमस्कार everyone, welcome to Double O Academy e learning platform मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण संयुक्त परीक्षा गट ब चं सगळं इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये बघूया. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार, तुम्हाला नोटिफिकेशन येणार. आपल्याकडे सगळ्याच प्रकारचे सरळ सेवेचे बॅचेस घेतले जातात. मग ती तलाठी भरती असो, डीएमईआर टेक्निकल असो किंवा मनपा भरती असो, टीईटी टेट असो किंवा आरोग्य सेविका असो, कोणत्या पण प्रकारच्या सरळ सेवेच्या एक्झाम्स आपल्याकडे घेतल्या जातात. आणि नुकतीच बॅच सुरू झालेली आहे तलाठी भरतीसाठी. तुम्ही बघितलंच असणार की तलाठी भरतीच्या किती जास्त जागा आलेल्या, सतराशेच्या वर जागा आलेल्या आहेत. तर तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर बॅच जॉईन करायची आहे, कॉल किंवा व्हॉट्सअप करून. आपण काय घेतो या बॅच मध्ये? जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो. इंग्लिशमध्ये काय करतो आपण? पीवाय क्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं आपण अनालिसिस करतो. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला अनलिमिटेड टाइम ऍक्सेस बघणं, जर तुम्हाला लाईव्ह बघणं पॉसिबल नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्म मध्ये अनलिमिटेड टाइम बघू शकता. आणि जर लाईव्ह बघत असाल तर जास्ती चांगलं आहे, कारण की तुम्ही कमेंट करून आम्हाला शिक्षकांना कमेंट करून डाऊट विचारू शकता तुमचे की मॅम हे नाही समजलं किंवा हे कसं काय. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा आम्ही तुम्हाला मोफतच अवेलेबल करतो. टेस्ट सिरीज त्याच प्रकारे सेट केली जाते ज्या प्रकारे तुमचा पेपर आहे. जसा की तलाठीचा पेपर आहे त्यानुसार सेट होणार आणि गट ब मधील त्या टॉपिकचा पेपर आहे, जसं की एस टी आयचा आहे त्यानुसार सेट होणार. त्या पेपरच्या टॉपिकनुसार, सिलेबसनुसार आम्ही तशी टेस्ट सिरीज सेट करतो आणि तुम्हाला त्या एक्झामच्या सिलेक्शनच्या तितक्या जवळपर्यंत घेऊन जाण्याचे पूर्ण पूर्णतः आम्ही ट्राय करतो. ठीक आहे. तर जितक्या लवकर असेल तितक्या लवकर तुम्ही ट्राय करा की तुमचं पण सिलेक्शन हो, त्यासाठी प्रॅक्टिस जास्त झाली पाहिजे आणि लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करा. ठीक आहे, चला बघूया आपण काय इन्फॉर्मेशन आहे ही. महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त परीक्षा काय असते ती? ग्रुप बी सर्व्हिस प्रिलिमिनरी एक्झामचं नोटिफिकेशन फायनली आलेलं आहे. ठीक आहे. तर संयुक्त पूर्व परीक्षा किती मार्क्सची असते? हंड्रेड मार्क्सची असते, है ना? आणि मुख्य परीक्षा कितीची असते?
चारशे मार्क्सची असते आणि त्यात दोन पेपर असतात. आणि नंतर शारीरिक चाचणी फक्त ज्यांना पी एस आय बनायचं असते त्यांच्यासाठी असते, बाकी मुलाखत पण चाळीस मार्क्सची त्यांच्यासाठी असते. ठीक आहे. तर प्रश्नपत्रिकेची संख्या काय आहे तर बघू आपण. सामान्य क्षमता चाचणी प्रश्न शंभर प्रश्न, मार्क शंभर म्हणजे एक मार्क्स इक्वल्स टू एक मार्काचा एक क्वेश्चन राहणार, है ना. कालावधी पण एक तास, दोन्ही लँग्वेज मध्ये अवेलेबल असतात, मराठी आणि इंग्लिश दोन्ही मध्ये राहणार. तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे ते वाचा. इकडे मराठी राहतं, इकडे इंग्लिश राहतं. आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन आहे, सगळ्यांना माहितीच आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग आहे का तर हो आहे. प्लीज लक्ष द्या या गोष्टीकडे, कारण की बहुधा लोक मनपासारखं घेऊन चालतात, बट इथे नाहीये तसं. इथे निगेटिव्ह मार्किंग आहे वन बाय फोर ची, म्हणजे प्रत्येक चार प्रश्न चुकताना तुमचा एक क्वेश्चनचा मार्क जाणार, म्हणजे एक मार्क जाणार, है ना. ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट किंवा वन बाय फोर एवढे गुण, म्हणजेच जर तुमचे चार प्रश्न चुकले तर तुमचा एक मार्क्स कॅन्सल होणार. ठीक आहे. आणि त्यानंतर अभ्यासक्रम काय आहे तर तो आपला नॉर्मल अभ्यासक्रम आहे. कोणता? सामान्य क्षमता चाचणी, त्यामध्ये इतिहास, भूगोल, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था म्हणजे इकॉनॉमिक्स, हिस्ट्री, जॉग्राफी, इकॉनॉमिक्स, त्यामध्ये भारताची अर्थव्यवस्था आहे लक्षात घ्याल, आणि शासकीय अर्थव्यवस्था, जर त्यांनी शासकीय अर्थव्यवस्था वेगळं दिलेलं आहे, अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण इत्यादी जर त्यांनी वेगळं बघा, कधी पण पेपर कसा सेट होतो ना, ज्या प्रकारे सिलेबस दिला जातो त्या प्रकारे पेपर सेट होतो. चान्सेस भरपूर आहे शासकीय अर्थव्यवस्थेविषयी डिरेक्ट क्वेश्चन यायचे, तर ते मग ते मेन थेअरी मधनं असणार किंवा जर ज्या चालू घडामोडी आहे त्यामधनं पण असणार, काही पण असू शकतात, बट चांगलं वाचून जायचं. चालू घडामोडी आपल्याला जरूर आहे वेगळं, जागतिक तसेच महाराष्ट्रातील, भारतातील. त्यानंतर राज्यशास्त्र ऑफकोर्स म्हणजे पॉलिटी है ना, चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअर्स, सामान्य विज्ञान, फिजिक्स आहे, केमिस्ट्री, झूलॉजी, बॉटनी आणि हायजीन. इथे यांनी आरोग्यशास्त्र पण ऍड केलेलं आहे. अंकगणित तेच आपलं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी, हे जे टेन्थ लेवलचं राहते ना ते टेन्थ लेवलचं इतकं अंकगणित राहते. ठीक आहे, क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड म्हणतो आपण त्याला. बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे रिझनिंग, त्यामध्ये उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो आजवण्यासाठी. मला सांगा का बरं त्यांनी असं म्हटलेलं आहे, पण टेन्थ बेसच क्वेश्चन राहते. आपण जे स्कॉलरशिप मध्ये जो पेपर द्यायचो त्याच लेवलचे क्वेश्चन राहतात. मला सांगा ए व्यक्ती बी व्यक्तीच्या इथे उभा आहे, तिथे उभा आहे, असं काहीतरी खूप सारे चेंज करून येणार ते, हेच रिझनिंग आहे ना.
बुद्धिमत्ता चाचणी. तर फक्त ते बघतात की तुम्ही तितक्या फावल्या वेळेमध्ये ती गोष्ट कशी करू शकता. इतकाच पेपरमध्ये येतं ना, बाकी तर खूप इझी असतं पेपर. त्यामुळे आपल्याला बघायचे आहे मेन याला एक सब्जेक्ट, हा एक सब्जेक्ट, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि सात सब्जेक्ट असे आणि चालू घडामोडी वेगळा. चालू घडामोडी पकडून तुम्हाला आठ सब्जेक्ट, तो एक सब्जेक्ट नाहीये तर सात सब्जेक्ट मेन थेअरीचे आणि एक चालू घडामोडी. चालू घडामोडीमध्ये तेच वाचा, थेअरीमध्ये जास्तीत जास्त ते वाचायचं जे की चालू घडामोडीमध्ये सुरू आहे. त्यामुळे बाकी मी तुमच्यासाठी एक अपडेटेड व्हिडिओ घेऊन येते की अभ्यास कसा करायचा, कारण की तलाठीची पण एक्झाम आलेलीच आहे आणि आता संयुक्त गट ब ची पण आलेलीच आहे. आणि भरपूर लोकांचा हा प्रश्न असतो की मॅम अभ्यास कसा करायचा, इतके सगळे सब्जेक्ट आहे आमचा आणि कोणी जॉब करत आहे कोणी नाही पण करत आहे, पण टाइम मॅनेज नाही होत, एकच सब्जेक्ट घेऊन बसा. तर मी पूर्ण तुमच्यासाठी, जर तुम्हाला वाटत आहे की पाहिजे आहे, तुम्हाला नसेल पाहिजे तर ठीक आहे, पाहिजे असेल तर कमेंट करा आणि मिनिमम हंड्रेड लाईक्स करा, मी समजून जाणार की तुम्हाला तो अपडेटेड व्हिडिओ पाहिजे आहे, अभ्यासक्रम कसा करायचा त्याला कम्प्लीट सिलेबस. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you so much.